त्या नवरात्री उत्सवामध्ये डेकोरेशन बघण्यासाठी बाहेर बाहेरून लोक येत असतात, उरण तालुक्याच्या बाहेरून लोक येत असतात. सुरकीचा पाडा पाया नंबर 2 वरती जर तुम्ही येत आहे तर तुळजापूरची तुळजा भवानी आईचं दर्शन देखील तुम्हाला इथं होऊन जाईल.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या करंजामधील 7 पाड्यातील देवी दर्शन दाखवणार आहे. नवरात्री उत्सवाला फुल जल्लोष असते आमच्या गावामध्ये, चांगले चांगले डेकोरेशन बघायला भेटणार आहेत आणि गरब्याचे नवीन अपडेट काय आहेत, म्हणजे गरबा सुरू कधीपासून होणार आहे ते सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काल तर काय कोण गरबा केला नाही आणि आज बघूया कसा काय असणार आहे ते सर्व काय तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत बघायला भेटेल. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि मस्त डेकोरेशन केलेले आहेत आणि आपल्या गावामध्ये म्हणजे डेकोरेशन बघण्यासाठी आपल्या देवांच्या नवरात्री उत्सवामध्ये डेकोरेशन बघण्यासाठी बाहेर बाहेरून लोक येत असतात, उरण तालुक्याच्या बाहेरून लोक येत असतात. एवढा सुंदर डेकोरेशन आणि नवरात्री उत्सव आमच्या थाटामाटात साजरा केला जातो. तर ते सर्व देखावे आणि आईची मूर्त आणि गरब्याचा अपडेट या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आपल्यासोबत आहे बाबू, <laughs> म्हणून मला स्टार्टिंग पासून हसायला येत होता व्हिडिओचे. आपल्यासोबत आहे बाबू, याचा नवीन नाव समजलं, अरे असू दे.
हे बघ, प्रत्येक जण घरी बाबूच असते.
तर बाबू आपल्या सोबत असणार आहे. तर आपण जयेश बाबू, आपण पहिले कुठं जाणार आहोत? पहिले कुठल्या देवीचं दर्शन घेणार आहोत?
आता तुझ्या सासरवाडीला जाऊ पहिले.
<laughs> पहिले म्हणजे आगरीपाड्याची पहिली द्रोणागिरी आई आहे, म्हणजे सातपाड्याचीच आहे, पण सर्व हँडल म्हणजे तिचे नवरात्री उत्सवाचा तिच्या पालखीचा सर्व जबाबदारी आहे ती आगरीपाड्यावरती, ते म्हणजे कायमचं स्वरूपी वडिलां आजोबांपासून ती आलेली आहे, ती परंपरा ती चालू आहे. तर पहिलं आपण दर्शन घेणार आहोत द्रोणागिरी आईचं, म्हणजे मी पाळायला जाईन तेव्हा स्टार्टिंगला आपल्या द्रोणागिरी आईचा व्हिडिओ दाखवीन. आणि आज कशी आज रंग लाल आहे, कारण लाल भडक साडीमध्ये किती आई आमची सुंदर दिसत, ती नेहमी दिसतच असते, तर ते सर्व दाखवीन. नंतर पहिला पाडा पाड्यावाईज जाऊ आपण, नंतर आम्हाला इकडून पाडा लागते तो नवापाडा, नवापाड्याला जाऊ, नंतर आपले शिवसेनेचे सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त त्यांची एक देवी असते, त्यांची पण बघण्यासारखी देवी असते.
नवापाडा, नंतर बंदरावर, ठीक आहे,
तर सर्व नंतर सुरकीचा पाडा, नंतर कासवल्या पाडा. तर ठीक आहे, पुढे बघायला भेटेल.
पुढं बघायला भेटतीलच.
तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. द्रोणागिरी माते की आणि परत पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय. चल.
चला चला, पोचलो आपण नवापाड्यामध्ये हनुमान मंदिराजवळ. आणि बघा हातात फटाकड्या फोडताना इकडची पोरे आहे बघा. आणि बघा आणि हाय. आणि सातपाड्यातील मोठ्या गरबांपैकी एक गरबा आपल्या नवापाड्यामध्ये खेळला जातो. त्याचा अपडेट असा आहे, म्हणजे आता सध्या 2 दिवस तरी नाही आणि फ्रायडे, सॅटर्डे, संडे इथं धमाल असणार आहे. ये नक्की आहे आपला. का मोठा गरबा असतो इकडे पण. आणि आपल्या जाऊया, दर्शन घेऊया आईचं. गाणी चालू आहेत, पण इकडे बघा, कन्याकुमारीची कन्याकुमारी आईचं स्वरूप आणि देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि आपल्यासोबत जयेश आहे बाबू. मी काय बोलतोय, कन्याकुमारीला जाऊन आलास ना आणि कन्याकुमारीच्या आईचं देखील दर्शन तू घेतलेलं आहेस.
हो.
काय सांगशील आपल्या आईबद्दल, नवापाड्यामधले आईबद्दल?
हुबेहूब तशीच प्रतिकृती केलंय. म्हणजे मी गेलतो तिथे मंदिर सुद्धा असं दगडी आहे, तर तो सुद्धा दगडी काम दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि आई सुद्धा अशीच उभी आहे, पाठीमागची जी कमान म्हणायची तशीच आहे, तशाच प्रकारे बरोबर एकदम सुंदर अशी प्रतिकृती केलंय.
ओके, तो स्वतः जाऊन आलाय, त्याच्यामुळे मी त्यालाच विचारलं. इथं दरवर्षी लकी ड्रॉ असतात, ओपन असतात, कोण पण तिकीट घेऊ शकते. तर त्याची सध्या सुरुवात नाही झाली, पण आज रात्री बॅनर लागेल. लकी ड्रॉ असते आणि बाईक, फ्रीज, चार प्राईज असतात, तर त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता इकडे येऊन. सर्व आता सध्या बॅनर लावलेला नाही, त्याच्यामुळे किती रुपये असतात, जास्त नसतात, 50-100 रुपये असतात. तर ते देखील तुम्हाला इकडे बघायला भेटेल आज रात्री. पण मी लवकर आलो. ठीक आहे, चला जाऊया. हे बघा जागा पण बीडी बॉम्ब वाजवता.
हे बीडी बॉम्ब माहिती आहेत काय? शिर्डीला चालता चालता पायान फोडलेत.
हा, तो बघा हातान फोडल. चलो बाय बाय. आता पोहोचलो आपण भवानी माता चौकामध्ये. ओके, आणि इकडं शिवसेना शाखेची आपली माऊली बसते, तिचा पण रूप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि भजन सुरुवात पण झाली भजनाला. मित्रांनो, आणि यंदाचा देखावा आपला राधाईच्या रूपामध्ये आहे आणि मस्त पाळण्यावरती बसले आणि मस्त घागरा घातलाय लाल भडक, असा रूप दाखवण्याचा प्रयत्न केलाय. शिवसेना शाखेच्या देवीचं दर्शन घेऊन आपण आलो त्या सुरकीच्या पाड्यामध्ये, पाया नंबर 1 जवळ. इकडे पण गरबा असतो.
आणि त्याची व्यवस्था चालू आहे.
व्यवस्था चाललेली आहे सर्व. बघूया जाऊन आतमध्ये. हे बघा, सुरकीचा पाडा पाया नंबर 1 जवळ आलोय आणि त्यांनी सुंदर देखावा केलेला आहे आणि अशी गुफा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आतमध्ये जी आईची मूर्त आहे ती सरस्वती आईच्या रूपामध्ये आहे आणि असा पालना दाखवलाय, पालना आणि गुफा असा दाखवला आहे. हे बघा, गुफ डेकोरेशन केलंय, मस्त सुंदर केलंय. पूर्ण गुफा दाखवण्याचा प्रयत्न आणि मस्त आहे, मस्त वाटतं. आणि पाठी एक असा झरा पडतोय, आवाज पण तुम्हाला येत असेल. पाठीमागे असा झरा आहे असं दाखवलंय. सरस्वती आईच्या रूपामध्ये यंदाची मूर्ती आहे. चला, आरतीची वेळ झालेली आहे आणि सुंदर देखावा केलेला आहे सुरकीचा पाडा पाया नंबर 1 वरती.
हॅलो हॅलो, आज वार मंगळवार, हॉटेल सुरेखा पायवाला सोना रोड अलिबाग.
आणि गरबा सुद्धा असतो इकडं, आज ना आहे, उद्यापासून चालू झाला तर. आणि सातवे मालीला भंडारा असतो.
आज किराण लावलेलं आहे 50.
ठीक आहे, जाऊया आपण पाया नंबर 2 वर आहे सुरकीचा पाडा, पाया नंबर 2 वरती जाऊया. आणि आपल्याला पण लवकर घरी जायचं आहे, कारण का जयेशच्या घरी घट मानलेले आहेत तर आरतीसाठी. ठीक आहे, पोहोचलोय मित्रांनो आपण सुरकीचा पाडा पाया नंबर 2 वरती श्रीराम प्रसाद नवरात्री उत्सव मंडळ. आणि लकी ड्रॉ पण आहेत बघा, 25 रुपये तिकीट आहे आणि सायकल आहे, TV आहे, फ्रीज आहे, मोबाईल आहे. आपल्याकडं काय म्हणजे लकी ड्रॉ बहुतेक इकडं असतात. ते बघा मस्त. आणि आतमध्ये अशी एंट्री आहे, जाऊया एंट्री करूया.
सुरकीचा पाडा पाया नंबर 2 वरती जर तुम्ही येत आहे तर तुळजापूरची तुळजा भवानी आईचं दर्शन देखील तुम्हाला इथं होऊन जाईल. चला मित्रांनो, कुठं? हा, इकडं असायची, आता थोडी इथं सरकवलेली आहे. तर इथं देखील गरबा असतो. आता 2-3 दिवस सध्या शांत आहे, कारण का काल पावसाने धुरला उडवला ना, तर त्याची सगळी त्याला थोडी एवढी एवढी तयारी करतायत आणि मग नंतर पाऊस येते, मग सगळी वाट लागून जाते. सो आता आपण चाललो कासवल्या पाड्यामध्ये. आपण पोहोचलो आता कोंढरी पाड्यामध्ये आणि कोंढरी पाड्यामध्ये जरीमरी आईचं देऊळ आहे आणि हीच ती एरिया जिकडं गरबा मोठा थाटामाटात केला जातो. हे बघा, छोटीशीच जागा आहे पण मोठा गरबा असतो. आज बँड कसला आहे रे? हे बघ, आज बँड कसला आहे? असा हाऊस.
असा टाइमपास हाऊस.
ओके, बघा सर्व सेट केलेलं आहे त्यांनी आणि आपण दर्शन घेऊया. आलो. हे बघा, सगळी आपली 5 मालीपासून सुरुवात करणार आहे. ओके, चला आईचं दर्शन घेऊया पहिले. चौथ्या मालीपासून सुरुवात होईल ना? ओके, चौथ्या मालीपासून गरब्याची सुरुवात होणार आहे. आपण आईचं दर्शन घेऊया. आता निघालोय जरीमरी आईचं दर्शन घेऊन. कासवल्या पाड्यामध्ये, कोंढरी पाड्यामध्ये होतो आणि कोंढरी पाड्यामधला जरीमरी आईचा जो गरबा असतो तो चौथ्या मालीपासून सुरू होणार आहे. तर आता कासवल्या पाड्यामध्ये जाऊया आपण. चलो, पोचलोय कासवल्या पाड्यामध्ये आणि एंट्रीज बघा मस्त एकदम केलेली आहे, लाइटिंग वगैरे केलेली आहे. जरीमरी तिसाई मित्रमंडळ, जय भवानी ग्रामस्थ मंडळ. आणि इकडे दाखव, पोरं खेळतात सध्या. गरबा इकडं पण असतो. हे बघा, गरब्याची तयारी केलेली आहे सगळी पोरं. भवानी माते की, आई माऊलीचा, एकविरा माते की. चला धन्यवाद, thank you. हे बघा, आता आपण पोहोचलोय राडा गँगच्या पायावरती. मस्त एकदम सजावट केलेली आहे, तयारी जोरात आहे यंदा. पण काल घट मांडले, म्हणजे घट मांडण्याची मिरवणूक सुद्धा काढलेली. भर पावसातही गरबा खेळले काल. पण मला तरी असं वाटतंय की म्हणजे सर्व जे आपल्या करंजा गावातले गरबा आहेत ते चौथ्या मालीपासून सुरू होणार आहेत. म्हणजे चौथी माला कुठल्या वारावर आहे?
गुरुवारी.
गुरुवारपासून सुरुवात होईल. तो पण जवळ आलो मी तुम्हाला अपडेट देईनच. आता काय व्लॉग सुरू आहेत ना, तर मला एक पोरा इथे कॉल करून सांगतील काय उद्यापासून गरबा. तर चौथी माल पकडून चाला. आणि बघा सगळी हाय. ए गरबा कधी खेळशीव? कधी खेळशीव गरबा?
नाव काय तुझा?
मनन.
आ?
मनन.
गरबा कधी खेळशील काय माहिती आहे तुला? कधी? मंगशी. आज रात्री खेळशील गरबा का नाही? खेळणार आहे हो? खेळणार आहे ना? ओके ओके. सगळे आपले तिथे आहे, तयारी जोरात आहे यंदा राडा गँगची. गरबामध्ये पण ते राडा करतायत. तर चला जाऊया आता. आ? पैसा वसूल आहे यंदा.
सुरुवात नाही झाली.
आणि एक आहे, पैसा वसूल बोलतात पण आपल्याला ते एकही रुपया खर्च करायला लागत नाही किंवा बघण्यासाठी पैसे भरायला लागत नाही, म्हणजे ते ओव्हर वसूल होतात पैसे सगळे. <laughs> चला, कधी चौथी माल चालू झाला, सुरू झाला ना? ओके, बघा सुरू झालाय हळूहळू सर्व कोली लुक ट्रेडिशनल सर्व हळूहळू चालू, हळूहळू चालू होईल.
एक्सपेरिमेंट जास्त वाढत जाईल.
ठीक आहे, बघा बस.
नंतर काय काय बघायला भेटेल तुम्हाला
चला जाऊया आपण आता.
समजेल नेक्स्ट ब्लॉगला.
याची आरतीला जायचं आहे, घट मांडलेत ना तर आरतीला जायचं आपल्याला, म्हणून घाई आपली. घाई नाही पण तरी आपला बराच झाला, 8 वाजून गेलेत आपलं. सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय, आता बघूया पुढं काय होते. चला मित्रांनो, आपला 9 ते 12चा पारा सुटला. आता गावातून कॉल आला होता काय थोडा गरबा चालू केलाय, तर बघूया कुठं कुठं गरबा चालू झालाय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. जाऊया. पोहोचलो आपण आता सुरकीचा पाडा पाया नंबर 1 जवळ. इथं गरबा सुरू आहे, जाऊया, भेटवतो सर्वांना तुम्हाला.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली. इडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग राहू दे. आभाळागत माया तुझी.
सुरतीचा पाडा पाय नंबर 2 जवळ आहोत आणि 2 जवळ पण गरबा सुरू आहे.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. त्यांच्या काळजात भरली शहाणी, त्यांच्या काळजात भरली शहाणी. उंची माडाची ही जवळून मापवा, उंची माडाची ही जवळून मापवा. हिच्या गोवाला कोकण दाखवा, काय हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते रे नाखवा, गोमू माहेरला जाते रे नाखवा. हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा रे.
तर मित्रांनो पोचलो आपण जरीमरी आईच्या मंदिराजवळ आणि गरबा सुरू झालेला आहे बघा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी.
राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा लाग्या मन भारी, गर्दीत धावर्या हुल्लर होरी. डोंगर काठाडी जुनी पथाडी, ठाकरवाडीच्या ढोलकीवरी. ठाकरवाडी, ठाकरवाडी, डोंगर काठाडी.
कोंढरीपाड्यामध्ये गरब्याला सुरुवात झालेली आहे. हा राजा झालाय आणि हा चायवाला झालाय.
कोंढरीपाड्यातून आपण आलो आता राडा गँगचा गरबा बघण्यासाठी.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, किडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
तर चला मित्रांनो, पोचलोय घरी आणि आता 1 वाजत आलाय. आणि आता शेवटचा जो गरबा बघितला तो राडा गँगचा गरबा होता. आणि पहिले सारखं पण पहिले पण आम्ही अशाच पारा झाल्यावर गावात फेरी मारायला जायचो, तशीच एक आठवण आली. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या देवीचं दर्शन आणि डेकोरेशन दाखवण्याचा प्रयत्न केला आणि गरबा कुठं कुठं सुरू झालेत आणि थोडा गरब्यातली मजा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.